नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज 2-3 दिवस झाले व्हिडिओ अपलोड झालेला नाही, त्याबद्दल क्षमा असावी. तर आज व्लॉग टाकायचं कारण असं आहे की आज खूप दिवसात आम्ही कॉलेजला गेलो होतो. पण खरं बोलायचं तर ह्या वर्षात म्हणजे आपला 2024मध्ये वाटलं होतं की बाबा 2025मध्ये आमचा पूर्णपणे कमबॅक होईल आणि आम्हाला सक्सेस मिळेल, पण तसं काय झालेलं नाही. पण म्हणजे कसं असते बघायला गेलं तर आपण नवीन वर्ष येतं त्या टायमाला एक संकल्प घेतो, एक आयुष्याची नवीन ऊर्जा, नवीन दिशा आणि एक नवीन आशा घेऊन कामाला सुरुवात करत असतो की बाबा काहीतरी येणाऱ्या काळात थोडंसं चांगलं होत असतं, होईल अशा अपेक्षेनं काम करत असतो. पण तसं रिअल लाईफमध्ये जर बघायला गेलं तर अशी कितीतरी वर्ष आली, कितीतरी 1 जानेवारी आल्या, कितीतरी 31 डिसेंबर येऊन गेलं, पण माणसाच्या म्हणजे आमच्या तर आयुष्यात आजपर्यंत कुठलीच सुधारणा झालेली नाही. जर तुमच्या पण कोणाच्या आयुष्यात जर 1 डिसेंबर किंवा सॉरी 31 डिसेंबरला घेतलेला निर्णय जर सक्सेसफुल झाला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि असं काय काय करावं की जेणेकरून आयुष्यात आता म्हणजे येणाऱ्या 1-1.5 वर्षात आम्हाला आमचं सक्सेस मिळेल, असं जर काय तुमच्याकडे प्लॅनिंग असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता असा माझा एकट्याचा प्रॉब्लेम नाही की माझे खूप सारे मित्र आहेत, क्लासमेट आहेत, त्यांचा पण हीच प्रॉब्लेम आहे. करतेत पण कशात जाते ते कोणालाच आमचा प्रॉब्लेमच आम्हाला ट्रॅक होईना. पहिली गोष्ट असं आहे की, आणि विषय असा आहे की जर एखादं काय काम करायला लागलं तर त्यात काय ना काय अडथळा येते. त्यामुळं प्रत्येक काम नवीन चालू करायच्या टायमाला प्रत्येक पोराला काय वाटते बाबा आपण ही करायला लागलो त्यात अडथळा आला, ते काम तिकडंच थांबलेलं असते. त्यामुळं माझं एक म्हणजे असं वैयक्तिक मत आहे की बाबा जर तुम्ही काय करायला लागलाय तर जास्तीत जास्त कोणाला सांगू बी नका आणि दाखवू बी नका. कारण माझ्या आयुष्यात पण आता खूप साऱ्या गोष्टी अशाच झालेल्या आहेत त्या. आणि आमची जी मित्रमंडळी आता माझ्यासमोरच आहे, तर ती लॉगमध्ये यायला जरा लाजते ती, त्यामुळे मी काही त्यांचा तुम्हाला चेहरा दाखवत नाही. जर तुमच्याकडे काय ह्याच्यावरती उपाय असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तर मला तर असं आहे एवढ्या वर्षाच्या अनुभवाने वाटते की बाबा आता जर एखादी डोक्यात आयडिया आली तर ते आताच डायरेक्ट युटिलाइज करून इम्प्लिमेंट करून त्याच्यावरती काम चालू करावं, ना की 31 डिसेंबरला निर्णय घेईन, 1 जानेवारीला निर्णय घेईन, नवीन वर्ष आहे. तर बघायला गेलं तर 1 जानेवारी हे इंग्रजांचं नवीन वर्ष, आपलं मराठी बांधवांचं नाही. त्यामुळं मी तर ह्या बारीने 1 जानेवारीला कोणताही निर्णय घेणार नाही, त्यामुळे जेणेकरून माझं पण पुढचं वर्ष बाद जाईल आणि पक्का आयुष्याचा सत्यानाश होईल. असा मी कोणताच निर्णय आता 1 जानेवारीला घेणार नाही. जी काही निर्णय घेणार आहे ते आजच घेणार आहे आणि त्याच्यावर काम आजपासून चालू करणार आहे. कारण मराठी वर्षांचं आपलं चालू होते गुढीपाडव्याला, गुढीपाडव्याची वाट बघेपर्यंत तोपर्यंत तेवढा टाईम घालवण्यापेक्षा त्या कामाला आता मी तो टाईम देणार आहे. आजचं माझं मत कसं वाटतं ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जर तुमचा पण काही एखादा प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा, मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेन. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्र.